सोशल मीडियावर अजय ब्राह्मणेचा जलवा. गरीब घरातून आलेला हा होतकरू मुलगा आज सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अल्पावधीतच त्याने स्वतःचं नाव, ओळख आणि अस्तित्व निर्माण केलं आहे. सध्या त्याचे तब्बल पन्नास हजार फॉलोअर्स असून त्याच्या व्हिडिओंना मिलियन्स व्ह्यूज मिळत आहेत. खास करून तो वेगवेगळ्या पद्धतीने जाहिराती रील्सच्या माध्यमातून सादर करतो आणि त्याचवेळी जनतेला हसवण्याचं कामही करतो. सर्जनशीलता आणि विनोद यांचा मिलाफ करून अजय ब्राह्मणे सोशल मीडियावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. त्यांच्या मेहनतीने आणि कला सादरीकरणाच्या हटके शैलीमुळे अनेक युवकांसाठी तो आज प्रेरणास्थान ठरत आहे. गरीब घरातून आलो म्हणून थांबलो नाही, मेहनत केली आणि लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं सुरू ठेवलं, असं तो सांगतो. अनेक ठिकाणी मान्यवरांकडून त्याचा सत्कार होत आहे, कारण त्याने दाखवून दिलं, गरीब मुलगा काहीही करू शकत नाही ही समजूत चुकीची आहे. मेहनत, सर्जनशीलता आणि चिकाटी यांच्या जोरावर अजयने शून्यातून उभं राहत आपला प्रवास घडवला. सुरुवातीला लोकांनी त्याची चेष्टा केली, नावं ठेवली, हसले. पण जसजसे त्याचे फॉलोअर्स वाढत गेले तसतसे त्यांची लोकप्रियता दुणावली आणि आज तेच लोक त्याचे चाहते म्हणून त्याला फॉलो करत आहेत. अजयच्या रील्समध्ये जाहिरातींची सर्जनशीलता, मांडणी आणि विनोदाची चवदार फोडणी यामुळे प्रेक्षक केवळ हसत नाहीत, तर त्यांच्या मेहनतीपुढे थक्कही होतात. आज अजय ब्राह्मणे अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.